एक मंत्री, मी त्यांचं नाव घेत नाही, त्यांनी गमतीत सांगितलं होतं किस्सा, आम्ही एकदा स्टेजवर होतो, ते म्हणाले की मुख्यमंत्र्यांच्या यादीत मी 5 वेळा होतो आणि दरवेळेला रात्री ठरायचं पक्षश्रेष्ठींकडनं, तुम्ही या मुख्यमंत्री, की आमच्या घरी दिवाळी, फटाके, पार्टी सगळं. आणि सकाळी जेव्हा मी निघायचो त्यावेळेला बायको माझी ओवाळणी करायची आणि सांगायची की आता आले की आपण आज पार्टी परत करू. पण मी गेलो की तिकडे काहीतरी बदल राजकीय घडलेले असायचे आणि माझा जो ज्युनियर होता तो CM व्हायचा.
नमस्कार, मी अपर्णा आणि मुंबई तरुण भारतमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सो case no 73 हा नवा कोरा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्तानं सिनेमातले दोन कलाकार आपल्यासोबत आहेत, ते म्हणजे अभिनेते अशोक शिंदे सर आणि अभिनेत्री नंदिता पाटकर. खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
बरं, case no 73 ऐकल्यावर मला असा कोर्टरूम ड्रामा आणि असं काहीतरी सिनेमा असेल असं मला वाटतंय. नेमकं काय आहे case no 73 आणि कोणाची केस आहे?
case no 73 हा एक सायको थ्रिलर ड्रामा आपण म्हणू शकतो. पण नुसता सायको थ्रिलर ड्रामा म्हटलं की मग जंबल होतं की नक्की काय आहे आणि मग ह्याच्यात रिव्हील काय होतंय, मग लोकांना कळतंय का नाही कळत आहे का, कशामुळे झालं काय. पण ह्याच्यात आम्ही काय केलंय, आमचे जे डॉक्टर मिलिंद आपटे साहेब जे प्रोड्युसर डिरेक्टर आहेत, त्यांनी असं संधान बांधलंय की त्याच्यामध्ये झेनझीची टीम म्हणजे आताची 2000 नंतरची, त्यांच्यासाठी रोमांस, त्याच्या वरच्या ऑडियन्ससाठी एंटरटेनमेंट आणि सायको थ्रिलर असं मिळून ते तिन्हीचं मिश्रण केले की जेणेकरून मी एक उदाहरण द्यायचं झालं तर असा सिनेमा बघत असताना सपोज एक्झाम्पल नंदिता मॅम एखादा रोल सीन करतायत तर त्यावेळेला आपण पटकन म्हटलं की जरा पॉपकॉर्न दे, तर एवढंही करायला चान्स मिळत नाही, इतका पिक्चर पकडून ठेवतो. आणि मग असं होतं की हां दे, कारण ती फ्रेम जरी जरा जरी मिस झाली ना तर तुम्हाला कळत नाही की असं कसं झालं, मग ह्यांना कोण बोललं किंवा मला कोण बोललं. तर अशा प्रकारचा एक सायको थ्रिलर ड्रामा आपण म्हणू शकतो. 2026मध्ये लोकांसाठी येईल with entertainment.
Okay, psycho thriller with entertainment.
Entertainment.
So characters काय आहेत ती मला ऐकायला आवडेल.
हा, माझं मी कॅरेक्टर सांगतो. मी याच्यामध्ये डॉक्टर श्रीकांत चा रोल करतोय आणि तो एक सायकॉलॉजिस्ट आहे. आता आपल्याकडे माहिती असलेले एक सायकॅट्रिस्ट असतात आणि एक सायकॉलॉजिस्ट आहे. सायकॅट्रिस्ट हा कुठलाही आजार वगैरे झाला की तो मेडिसिनचा आधार घेतो आणि गोळ्या वगैरे औषधं देतो, ज्याच्यातनं माणूस बरा होतो. आणि सायकॉलॉजिस्ट हा काउन्सिलिंग करतो, तुमच्याशी बोलून बोलून, तुमच्या अडचणी ऐकून, तुम्हाला त्याच्यावरती सल्ला देऊन. तर तो सायकॉलॉजिस्ट आहे. त्याचं ह्याच्यातलं जे काम आहे ते खरं तर पडद्यावर बघण्यातच इंटरेस्टिंग आहे. तो चांगला आहे का वाईट आहे, त्याच्या मनात काय आहे किंवा त्याने आधीच काय करून ठेवले का वगैरे, या सगळ्या गोष्टी त्या कॅरेक्टरमध्ये आहेत, ते पडद्यावरच बघायला मिळेल. आणि जी प्रमुख भूमिका आहे नायिकेची ती सांगतीलच नंदिताजी.
सो आमच्या फिल्मची जी प्रोटॅगनिस्ट आहे, तिच्या आईच्या मी भूमिकेत आहे आणि ती एक समाजसेविका आहे, अत्यंत साधी सरळ आणि समाजासाठी अत्यंत कळकळ असणारी अशी बाई आहे. सो असा एक माझा रोल आहे या फिल्मचा मधला. आणि जसं सर म्हणाले, हे एक सायको थ्रिलर आहे. आमचे जे writer, director, producer doctor Milind Apte हे स्वतः एक सायकॉलॉजिस्ट आहेत आणि त्यांच्या इतक्या वर्षाच्या अनुभवातनं त्यांच्याकडे आलेले केसेस, पेशंट्स, त्याच्यातनं त्या सगळ्या पार्श्वभूमीवर त्याच्यातनं आलेली ही फिल्म आहे. सो मला वाटतं तो त्यांचा आजवरचा अनुभव, ते पेशंट जे काही त्यांनी बघितले ते त्यांनी इतक्या इंटरेस्टिंग पद्धतीने ते पुढे आणलं आहे या फिल्मच्या रूपाने. सो I am sure की प्रेक्षकांना त्याची मजा येईल, खूप इंटरेस्टिंग वाटेल ते.
बरं, हा सिनेमा तुमच्याकडे कधी आला आणि काय थॉट्स होते की आपण अशा प्रकारचं वेगळं काहीतरी सायको थ्रिलर सिनेमात काम करावं?
सो आमच्या ज्या निर्मात्या आहेत, दुसऱ्या निर्मात्या शर्वरी वाटक, तर त्यांनी मला फोन केला की अशी अशी सिनेमाची स्टोरी तुम्हाला नरेट करायची आहे म्हणून वगैरे. सो ती ऐकल्याबरोबर मला असं झालं की या फिल्मचा आपण एक भाग असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण एक खूप महत्त्वाची, खूप छान इंटरेस्टिंग फिल्म आणि मुळात मी कधी थ्रिलर्स केलेले नाही आणि मला भयानक आवडतात थ्रिलर्स, हॉरर मूवी. सो मला फार वाटलं की आपण या फिल्मचा एक भाग असणं अत्यंत गरजेचं आहे म्हणून वगैरे. सो अशा प्रकारे ती फिल्म मी एक्सेप्ट केली.
डॉक्टर श्रीकांत, ॲक्च्युली मी अकलूजमध्ये एक शूटिंग करत होतो मराठी फिल्मचं आणि तिथं मला फोन आला शर्वरी मॅमचा, जे आमच्या को पार्टनर आहेत निर्मात्यांच्या. तर मी शॉर्टमध्ये होतो आणि खूप डिफिकल्ट एक सिक्वेन्स चालला होता. तेवढ्यात तो एक मुलगा आला आणि म्हणाला, सर फोन आलाय. मग मी घेतला, म्हटलं हॅलो, तर एका सिनेमाबद्दल बोलायचं आहे, तुमचा रोल वगैरे. मी म्हटलं एक एक मिनटं, मी रात्री करू का तुम्हाला फोन? पण त्या म्हटलं कधी? तर म्हटलं मी पॅकअप झाल्यावर मी करतो, पण कदाचित उशीर होईल. तर म्हटलं आता नको करायला. पण त्यांनी आठवणीने रात्री मला फोन केला पॅकअप नंतर आणि मला त्यांनी सांगितले वन लाईन. आता मी वैयक्तिक अनेक वर्षामध्ये एक तर स्क्रिप्ट मागतो हार्ड कॉपी वाचायला, नाहीतर मी अख्ख्या फिल्मची स्टोरी ऐकतो. मी कधी माझा रोल ऐकत नाही, कारण कित्येकदा काय व्हायचं की तुमचा रोल समजवताना तुमच्या बुटापासून कॅमेरा पॅन होतो, मग तुमच्यावर येतो आणि असं सांगताना म्युझिकली की असं वाटतं की संपलं, म्हणजे मी एकटाच आहे या सिनेमा, बाकी कोणी नाहीच आहे आणि निघतं काय ते फुसफुशीत एवढं एवढंच कॅरेक्टर. म्हणून तेव्हापासून मी कानाला खडा लावला की तुम्ही मला स्क्रिप्ट पाठवा, आता आपण लांब आहोत. तर ते म्हणाले कधी येणार आहात? तर म्हटलं 10 दिवसाचं शेड्यूल आहे, मी आल्यानंतर तुम्हाला भेटतो.
एका भूमिकेसाठी त्यांनी विचारलं होतं.
हं.
मग मी त्याच्यावर विचार केला, म्हटलं करूया वगैरे. तर आता खूप वर्ष काम केल्यामुळे खूप भूमिका झाल्या आहेत, पण ऑल ऑफ सडन काय झालं कळलं नाही, मी <coughs> शूटिंग संपवलं.
हं.
बरं, मी स्क्रिप्ट आली की तीनदा वाचतो.
हं.
एकदा अख्खी ऑडियन्स म्हणून स्क्रिप्ट वाचतो की काय कुठे बोर होते काय, एकदा माझा रोल कसा आहे, किती इम्पॉर्टन्स आहे त्याला, आणि एकदा कोण भारी आहे माझ्यापेक्षा, म्हणजे कोण कोण भाव खाऊन जाणारे आहेत कॅरेक्टर्स, त्याच्यावर आपल्याला करायचं.
हं.
असं 3 वेळा मी ते स्क्रिप्ट वाचतो, मग त्याच्यावर थोडंसं वर्किंग वगैरे करतो.
हं.
तर त्यावेळेला एक वेगळा रोल मला ऑफर झाला होता.
हं.
आणि मग एक दिवशी मला डॉक्टर मिलिंद सरांचा फोन आला की ते म्हणाले की अशोकराव, मी तुम्हाला रोल ऑफर केला होता, पण माझी इच्छा आहे त्यातल्या डॉक्टरचा रोल तुम्ही करा.
हं.
तर मी म्हटलं का असं डॉक्टर तुम्हाला वाटलं? तर ते म्हणाले नाही, मला असं वाटतं की तुम्ही तो चांगला कराल.
हं, हं.
म्हटलं बरं, असं बरं वाटतं कुठल्या ॲक्टरला कोणी विश्वास दाखवला तर. तर मी म्हटलं ओके. पण मी इतका तंतोतंत त्यांना फॉलो केला. ॲक्च्युली मी डॉक्टर यापूर्वी केला आहे. एक डॉक्टर आहे जो किडण्या विकणारा डॉक्टर होता एका सिनेमात, म्हणजे मी ऐश्वर्या नारकर आणि सोनाली खरेची एक फिल्म होती, त्याच्यामध्ये मी केला होता.
ओके.
एक किमयागार नावाची मालिका होती, त्यात आसावरी जोशी पण डॉक्टर होतो, ऑप्थॅल्मिस्ट.
हं.
पण हा डॉक्टर सायकोलॉजिस्ट आहे. ह्यांचं थिंकिंग, बोलणं, त्यांचा विचार करून डोळ्यात बघणं, ते पापणी न हलवणं.
हं, हं.
तर मी शाळेतल्या मुलासारखा डॉक्टर साहेब सेटवर असायचे, तेच डिरेक्टर होते, त्यांच्याकडे जाऊन विचारायचो.
हं.
तर एकदा डायलॉग आला की एक पेशंट बघताना एका स्त्रीला की तू असं करू नको, हे करू नको.
हं.
तर मी जाऊन विचारलं, म्हटलं डॉक्टर, मी वैयक्तिक जीवनात पण आहोजाहो करतो.
हं. हं.
तर एक डॉक्टरला जेव्हा पेशंट भेटायला येतो एखादी स्त्री, त्यावेळेला म्हटलं तू असं नको करूस, तू असं अरेतुरे लिहिलं होतं.
हं, हं.
तर ते म्हणाले नाही, तसंच घ्या. मी म्हटलं का ते? म्हणजे मी प्रॅक्टिसमध्ये काय आहे की ते नातंच असं आहे पेशंट डॉक्टरचं, मी जर अहोजाहो केलं ना तर त्या पेशंटला, म्हणजे सायकिक केसमध्ये म्हणतोय, ते पेशंटला वाटतं लांबचं आहे.
हं. हं. ओके.
पण हे जर मी म्हटलं ना की तू छान बोललीस हा, तू काळजी करू नकोस तू, तर त्या व्यक्तीला ते आपलेपणा तो वाटतो त्या सीनमध्ये.
हं. हं.
मी म्हटलं घेऊ का? हो हो, अगदी बेलाशक घ्या. कारण नंतर मग क्रिटिक्स बोलणार की अरे तुरे काय, हे काय दोस्त होते का, डॉक्टर का बोलले वगैरे.
हं.
तर त्याप्रमाणे मी तो माझ्या रोलसाठी बारकाईने डॉक्टर साहेबांना बरोबर फॉलो करत गेलो.
हं.
ते ज्या पद्धतीने बोलतात किंवा एखादा बोलत असताना ना, आपण कधी बोलत असताना एकमेकांशी बोलताना जर तुम्ही समोरासमोर बघत राहत ना तर समोरचा माणूस नजर काढतो.
हं.
ही सायकोलॉजीमधली एक फार मोठी टेक्निक आहे.
हं.
आणि समजा तुम्ही कॉन्स्टंट बोलत असाल तर कित्येकदा कॉन्फिडन्स नसेल तो माणूस अच्छा अच्छा बरं बरं, म्हणजे तुम्ही अच्छा तसं म्हणायचं का तुम्हाला, तो नजर काढतो.
हं.
तो सायकॅट्रिस्ट म्हणा किंवा सायकोलॉजिस्ट काढत नाही. तर हे सगळं मी जे प्रश्न मला होते पडलेले की काय काय करावं, ते डॉक्टरांनी हेल्प केली.
ओके.
त्यामुळे मला असं वाटतं की तो मी पोचवण्याचा प्रयत्न केला आहे. असे ते डॉक्टर श्रीकांतचं कॅरेक्टर आहे, पण थ्रू आउट आहे.
पण सिनेमामध्ये आणखीन काय काय पॅकेजेस पाहायला मिळणार आहेत? म्हणजे अजून कोण कलाकार आहेत आणि काय धमाल पाहायला मिळणार आहे?
एक सुप्रसिद्ध कलाकार आहेत, उत्तम आर्टिस्ट शैलेश दातार. एक नवीन यंग हँडसम असा एन्थुझियास्टिक असा एक मुलगा आहे पियुष आपटे. त्याला इंट्रोड्यूस केलं आहे, पण त्याने अप्रतिम काम केलं आहे. कुठेही सिनेमातून नवीन आहे असं वाटत नाही. आणि राजसी भावे ही तर लोकांना परिचित आहे. तिचं ते फर्स्ट क्लास दाभाडे आलं होतं, 2-3 फिल्म आल्या होत्या. अत्यंत गुणी, अत्यंत देखणी आणि प्रॉमिसिंग मुलगी आहे जी प्रोटोगोनिस्ट आहे. आणि ही सगळी मेजर कॅरेक्टर म्हणजे शैलेश दातार, पियुष, नंतर नंदिताजी, राजसी आणि डॉक्टर श्रीकांत अशी ह्यांच्या भोवती ही संपूर्ण स्टोरी फिरते. आणि ह्यात सॉंग्ज आहेत, अमेय कडू नावाचे म्युझिक डायरेक्टर आहेत आणि फ्रेश आहे. आता ते श्रवणीय आहे हे आपण सांगणं आम्हाला वाटणारच, पण ते लोकांना ऐकल्यानंतर वाटेल. पण तरी गाणी इतकी सुंदर आहेत, कारण याचं ती जी पेअरचं गाणं आहे त्यातलं एकाला आवाज दिला आहे सोनू निगमने आणि एकाला दिलाय, तिला दिलाय नीती मोहनने. नीती मोहन. अप्रतिम गाणं झालंय. फोटोग्राफी उत्तम झालेली आहे. आणि मुख्य म्हणजे कथानक. कथानक हिरो आहे आमचा. ते तुम्हाला शेवटपर्यंत आणि शेवटी सुद्धा तुम्हाला क्वेश्चन मार्क घेऊनच तुम्ही निघता की अरे बापरे, असा तो संपूर्ण ड्रामा आहे.
बरं, आता ही एक सायकोलॉजिस्टची भूमिका आहे म्हणून मी विचारते की आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सायकोलॉजिस्ट असणं किती महत्त्वाचं आहे किंवा त्याचा किती फायदा आहे आपल्या सगळ्यांना? कारण सायकोलॉजिस्ट म्हटलं की प्रत्येकाला असं वाटतं की नाही काहीतरी हा वेडा आहे किंवा म्हणूनच <laughs> गेलं पाहिजे, पण असं नसतं. सायकोलॉजिस्ट हे आपल्या आयुष्यात असणं फार गरजेचं असतं. सो त्याविषयी काय सांगाल?
तो पण मी डॉक्टर साहेबांना प्रश्न विचारला होता, कारण मला थोडंसं ना मेडिकल क्षेत्रातल्या मंडळींबरोबर माझं चांगलं जमतं, म्हणजे मला तो माझ्या आवडीचा विषय आहे. तर मी त्यांना विचारलं होतं की डॉक्टर साहेब म्हटलं हा जो क्वेश्चन आहे की सायकॉलॉजी किती इम्पॉर्टंट आहे, तर ते म्हणाले होते की लहान 6 म्हणजे एक 2-3 वर्षाच्या मुलापासून ते 90 वर्षाच्या माणसापर्यंत प्रत्येकाला सायकॉलॉजिस्टची गरज आहे, सायकॅट्रिस्टची नाही, सायकॉलॉजिस्टची.
सायकोलॉजिस्टची.
म्हटलं का? कित्येक समाजामध्ये जे लोक आहेत, खालचा वर्ग, मधला वर्ग, उच्चभ्रू वर्ग, तर तो उच्चभ्रू वर्ग जो आहे त्याच्याकडे पैसा असल्यामुळे सायकॅट्रिस्ट किंवा सायकॉलॉजिस्ट हा पैसेवाला डॉक्टर आहे. मग तिकडे गेले की पहिले विचारतात फी किती आहे, कारण 6,000 रुपये जर नुसती सुरुवातीची फी असेल तर मग नको नको, तसं मला बरं वाटतंय, म्हणजे असं काय नाही, असं करून माणूस सॅटिस्फाय होतो.
कन्सल्टेशन.
मग सायकॉलॉजिस्टकडे जाण्यासाठी एक असा वर्ग आहे की काहीतरी त्याला त्रास आहे. म्हणजे एक्झाम्पल सांगतो की मी बँकेत कामाला आहे आणि मला मॅनेजरचा त्रास होतोय, माझ्यावरचा जो बॉस आहे, टोचून बोलतोय, सारखंच हाणून पाडून बोलतोय, माझ्या हातून चुका होत आहेत, माझं लक्ष लागत नाही, तर तिथं मला त्या सायकॉलॉजीची गरज असते. कारण कुठेतरी बॅक ऑफ the mind लहानपणी घडलेल्या गोष्टींचा माझ्यावर परिणाम झाला आहे. म्हणजे दोन बहिणी आहेत, त्यातल्या एकीला, ही आमची हुशार अभ्यासात, हिला खूप चांगले मार्क मिळतात, काय लांब केस आहे देखणी, ही बरी आहे अभ्यास आहे ती ओके, म्हणजे केलं केलं, खेळली खेळली. आपण ते सहज बोलतो, पण ते ना ते ग्रह करून बसतात. अच्छा, म्हणजे मी हिच्यापेक्षा कमी असे. ह्याच्यावरती अनेक सिनेमे पण आले आहेत आणि जे सुपरहिट झाले. सो ही जी व्यक्ती डेव्हलप होते ती पुढे जाऊन तशीच बॅक ऑफ the mind एक ट्रॉमा घेऊन जगत असते. म्हणजे स्पर्धेत उतरायचं तर नको, मी नको, कारण मी कधी येणारच नाही. तो जो कॉन्फिडन्स तो पेरेंटल अपब्रिंगिंगमध्ये मिळतो. मग ही व्यक्ती जर साधारण कमाईवाली असेल, मिडल क्लास असेल, तर ती काय विचार करते? पण सगळेच बोलतात, त्या समोरच्या काकू पण त्यांच्या मुलाला बोलतात की मोठा मुलगा बरा आहे, हे पण बोलतात. So this is life, so live like that, तसंच जगूया. पण ते नाखुशीन जगतात. आपण जशी मेडिकल टेस्ट करतो दर 6 महिन्याला किंवा आपण चेकअप करतो ना, रुटीन चेकअप, तशी दर 6 महिन्याला, वर्षाला एक सायकोलॉजिस्टची व्हिजिट होणं गरजेचं आहे. म्हणजे काय, तर मी माझ्या स्वभावानं सांगतो की मी कोणाला दुखवू शकत नाही, मी कोणाला नाही म्हणू शकत नाही. मी इच्छा नसताना जेवून गेलो असेल आणि तुम्ही आग्रह केला तर मी जेवतो आणि मग मला खूप त्रास होता आणि मग तुम्ही का नाही बोललो? नाही, मग त्यांना वाईट वाटलं असतं ना. ते काय आहे, तर ते डॉक्टर सांगतात की ओपन आउट व्हा, तुम्ही बोलायला लागा, म्हणा ना नाही नाही पण त्यांना वाईट वाटेल, वाटू दे, you can please everyone. तुम्ही सगळ्यांचा विचार करत गेलात ना तर तुम्ही जाणार. सो ते जे आहे ना खतखत की मी बोलू का, बोललो तर लोक काय म्हणतील, मग माझी टिंगल होईल का, हे ते सायकॉलॉजी सगळं बोलून तुमच्याशी सगळं बाहेर काढतात. मग त्याच्यात मी ॲक्टर म्हणून आलो, मंत्री आले. एक मंत्री, मी त्यांचं नाव घेत नाही, त्यांनी गमतीत सांगितलं होतं किस्सा, आम्ही एकदा स्टेजवर होतो, ते म्हणाले की मुख्यमंत्र्यांच्या यादीत मी 5 वेळा होतो आणि दरवेळेला रात्री ठरायचं पक्षश्रेष्ठींकडनं, तुम्ही या मुख्यमंत्री, की आमच्या घरी दिवाळी, फटाके, पार्टी सगळं. आणि सकाळी जेव्हा मी निघायचो त्यावेळेला बायको माझी ओवाळणी करायची आणि सांगायची की आता आले की आपण आज पार्टी परत करू. पण मी गेलो की तिकडे काहीतरी बदल राजकीय घडलेले असायचे आणि माझा जो ज्युनियर होता तो CM व्हायचा. तर शेवटी 5 टर्म मी झालोच नाही. शेवटी मी बायकोला सांगितलं, तू ओवाळते म्हणून तर मी होत <laughs> होत नाही असं नाही आहे ना. तर शेवटी ते सायकोलॉजिस्टकडे गेले. ते म्हणते की आता माझं काय झालं माहितीये का, की मला असे वाईट वाईट स्वप्न पडतात, माझ्यावर कोणी करणी करते का. मग आपले ना हे सगळीकडे वळायला लागतात विचार, की मग एक तर ब्लेम गेम सुरू होतो. मी इथून उठताना मला हे दिसलं नाही तर मी तुम्हाला म्हणणार कशाला केलं हे, ह्याच्यामुळे पडतो माणूस, हे तुमचं सगळं चुकलं.
चुकलंय माझं, मी बघायला पाहिजे होतं ना. हा ब्लेम गेम सुरू होतो आणि मग हा ब्लेम गेम, एकमेकावरचा दोषारोप, स्वतःची चुकी ॲक्सेप्ट न करणं, हे सगळं मग ते सायकोलॉजिस्टकडे गेल्यानंतर तुम्ही थोडक्यात क्लीन होता. याच्यावरची जर केस असेल जी क्लिनिकली आहे, तिथं मग ते स्वतःच सांगतात की मी तुम्हाला एखाद्या सायकॅट्रिस्टकडे पाठवतो की तो तुमचा ब्रेनचा इश्यू आहे, काहीतरी तुमची प्रॉब्लेम आहे, सप्लाय कमी आहे. हा फरक जो आहे, तर प्रत्येकाने दर वर्षाला सायकोलॉजिस्टकडे जाऊन एक रेग्युलर चेकअप करावा. हा माझा एक्सपिरियन्स.
बरं, सिनेमा आता लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. सो शेवटचं नंदिता, तुम्ही काय सांगाल प्रेक्षकांना?
एक नवीन अत्यंत इंटरेस्टिंग आणि thriller cinema, psycho thriller cinema, जो मला वाटतं तुम्ही एक सिनेमा म्हणून तर एन्जॉय करालच, पण सोबत तुमच्याबरोबर हा जेव्हा तुम्ही जाल घरी तेव्हा तुमच्याबरोबर या सिनेमाचे विचार नक्कीच रेंगाळत राहतील. आणि मला वाटतं हा एक पूर्ण पॅकेज असलं, जसं सर म्हणालेत की एंटरटेनमेंट आहे, रोमॅन्स आहे आणि थ्रिलर आहे. सो एक पूर्ण पॅकेज असलेला हा सिनेमा आहे आणि 2026ची सुरुवात जानेवारीत आम्ही हा सिनेमा घेऊन येतो आहे जानेवारीत. सो I am sure की वर्षाची सुरुवात एका छान सिनेमाने होणार आहे. सो भरभरून प्रतिसाद द्या आणि आम्ही वाट बघतोय <laughs> या सगळ्या गोष्टींची.
हां, म्हणजे ते नंदिताजी म्हणाले ते अगदी करेक्ट आहे की एक धमाका नवीन वर्षावरचा आणि खरंच गेल्यानंतर माणूस विचार करणार घरी जाऊन की हे जे सगळं दाखवलं हे सत्य आहे, असं घडलं पाहिजे, असं केलं पाहिजे ह्या गोष्टी, आणि विथ एंटरटेनमेंट. म्हणजे असं नाही की काही प्रबोधन आहे, आम्ही सांगतोय असंच करा, असं केल्याने होतं, असं काही आम्ही लादलेलं नाही आहे आमच्या मिलिंद आपटे सरांनी. पण एक छान सुखद अनुभव आणि महाराष्ट्रातल्या तमाम रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की नक्की थिएटरमध्ये जाऊन प्रत्येक सिनेमाला आम्ही सांगतो, तुम्ही थिएटरमध्ये आलात तर निर्माता जगेल, निर्माता जगला तर आम्ही आणि तुम्ही आपल्याला एंटरटेनमेंट बघायला मिळेल. तर माझी हात जोडून विनंती आहे की हा सिनेमा जानेवारीत रिलीज होणार आहे, तर न चुकता थिएटरमध्ये जाऊन पहा.
सो case no 73 लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. सो सिनेमाला खूप जास्त प्रेम मिळो आणि खूप चांगला प्रतिसाद मिळो, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.